Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चंद्रकांत दादा आमदार पडळकर यांच्या मंत्रिपदाबाबत बोलले आणि सांगलीमधील वक्तव्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर पुन्हा चर्चेत. तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या मिरजेतील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. यावेळी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चंद्रकांत दादा यांनी भाषण करताना आपलं लक्ष वेधून घेतलं. भारतीय जनता पार्टीचा आगामी काळातील एक आश्वासक चेहरा म्हणत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नावाचा त्यांनी दाखला दिला. धनगर समाजाच्या नेता इतकंच त्यांचं आता मर्यादित राहिलेलं नाही. धनगर समाजाच्या संघटनेतून त्यांनी सुरुवात केली. हे करता करता तो महाराष्ट्रातील एक आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मंत्री होणं न होणं हे त्यांच्या डोक्यावर काय लिहिलंय हे मी बघून मी सांगेन, पण नेतृत्व मात्र हे त्यांचं प्रस्थापित होत चाललंय असं चंद्रकांत दादा यांनी वक्तव्य केल्यानं आमदार गोपीचंद पडळकर हे पुन्हा महाराष्ट्रात चर्चेत आले. बघूया त्यावेळी नेमकं काय म्हटलंय चंद्रकांत दादांनी.
भारतीय जनता पार्टीचा आगामी काळातला एक आश्वासक चेहरा, धनगर समाजाचा नेता इतकं त्याचं आता मर्यादित राहिलं नाही. धनगर समाजाच्या संघटनेतून त्यांनी सुरुवात केली, पण करता करता महाराष्ट्राचा एक आश्वासक चेहरा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, मंत्री होणं न होणं हे त्याच्या डोक्यावर काय लिहिलं नंतर बघून सांगतो, पण नेतृत्व मात्र त्याचं प्रस्थापित होत चाललं आहे असे आमदार गोपीचंद पडळकर.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.